आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तिरुमला तिरुपती देवस्थान आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून श्रीनिवास कल्याणम महोत्सवाचं आयोजन करण्यात आले असून भव्य दिव्य स्वरूपात शोभायात्रा काढण्यात आली आहे. पहा किती मनमोहक शोभायात्रा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
गोविंदा पाप विमोचन गोविंदा, पशुपालक श्री गोविंदा, पाप विमोचन गोविंदा, गोविंदा जय गोविंदा, रमणा गोविंदा, गोविंदा, शिष्ट परिपालन गोविंदा, कष्ट निवारण गोविंदा.
कार्यक्रम माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि तिरुमला तिरुपती तिरुमला देवस्थानाच्या मार्ग अ, तर्फे आयोजित केलेला आहे आणि संपूर्ण समाजामध्ये आज खूप उत्साहाचं वातावरण आहे. वारकरी समाज असेल, केरलीय समाज असेल, जैन समाज असेल, सर्व प्र प्रत्येक जाती धर्माचे लोक या कार्यक्रमामध्ये सामील झालेले आहेत आणि आज संध्याकाळी लग्नाच्या टायमाला जवळजवळ दीड ते दोन लाख लोक येण्याची शक्यता आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.